बऱ्याच वेळा काय होतं गावाकडे अ, एखाद्या महिलेला किंवा एखाद्या स्त्रीला जर मासिक पाळी आलेली असेल किंवा येणार असेल, पुढे एखादा उत्सव असेल किंवा सण असेल, तर अशा वेळी घरातल्याच लोकांकडून हा सल्ला दिला जातो की तू ही गोळी खा आणि पुढे चार दिवस पाळी एक्सटेंड केली जाते, जेणेकरून त्या विधीमध्ये कुठेतरी बाधा यायला नको असं त्या लोकांच्या मते.
हो, हो. हो. हं. हं. हो.
तर अ, यावरती तुम्ही काय सांगाल किंवा ती गोळी घेणं योग्य आहे का?
अ, पाळी पुढे मागे करण्याच्या गोळ्या नक्कीच घेऊ नये.
हां.
को मी बिलकुल रेकमेंड करणार नाही. आत्ताच गणपती येत आहेत तेव्हा काही पेशंट मला कॉल करतायत की मॅडम मला पुढे पाळी करायची आहे, मागे करायची आहे.
हं, हं. हं, हं.
कसं आहे ना, आपलं हे नॅचरल सायकल आहे आणि कोणत्याही नॅचरल गोष्टीमध्ये जेव्हा पण आपण इंटरफेअर करतो किंवा आपण त्याला डिस्टर्ब करायचा प्रयत्न करतो, तर पुढे जाऊन नक्कीच ते आपल्याला त्रास देणारं आहे.
हं, हं, हं. हं.
अशा हॉर्मोनल पिल्स तर घेणं नक्कीच टाळावं, कारण आपली जी इंटरनल हॉर्मोनल सिस्टीम आहे ना, त्याला ते कन्फ्यूज करतं आणि मग पुढे जे आपल्या पाळीचे जे सायकल आहेत ना, ते डिस्टर्ब होतात आणि मग नंतर अशाच पेशंट आपल्याकडे येतात की मॅडम माझं periods इरेग्युलर झाले आहेत किंवा माझा फ्लोच कमी झालेला आहे.
हं. हं, हं.
तर अ, म्हणून मी सगळ्यांनाच सांगेन की ह्या अशा गोळ्या तुम्ही घेणं अगदी टाळा.
घेऊ.